मी धनाजी गुरव, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा अध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर बोलतो आहे. अलीकडेच महाराष्ट्र सरकारनं नवं शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लागू करण्याच्या संदर्भात निर्णय घेतले आणि त्याच्यामध्ये त्यांनी पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय घेतला. आमचा याला विरोध आहे आणि आम्ही सर्व पातळीवर त्याला विरोध करणार आहोत. याचं कारण असं की हे शिक्षण धोरण हे नाव जरी भाजपचं असलं तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शिक्षण धोरण आहे आणि या शिक्षण धोरणाच्या दोन बाजू आहेत. एक बाजू म्हणजे संघ जसं भारतीय संविधानाला नाकारत आला तसं संविधानानं दिलेल्या शिक्षणाचा सक्तीचा हक्क म्हणजे सरकारची जबाबदारी सगळ्यांना शिक्षण देण्याची या शिक्षण धोरणानं नाकारलेली आहे आणि हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळेच ते आता वेगवेगळ्या अटी घालून प्राथमिक मराठी शाळा बंद करायला लागलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी हे शिक्षण धोरण गरिबांच्यासाठी, सर्वसामान्य राबणाऱ्या माणसासाठी, बहुजन समाजासाठी नाही आणि हे शिक्षणाचा हक्क नाकारणारं धोरण असल्यामुळे आमचा त्याला विरोध आहे. दुसरी बाजू या शिक्षण धोरणाची अशी आहे की हे शिक्षण धोरण हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सांस्कृतिक प्रभुत्व वाढवण्यासाठीचं धोरण आहे. संघ हा मनुस्मृती समर्थक आहे आणि आमच्या मते ते ब्राह्मण्यवादी विचाराचा समर्थक आहे. त्यामुळं ब्राह्मणी विचाराचं प्रभुत्व समाजावर वाढवण्यासाठी ह्या शिक्षण धोरणाचं नियोजन करण्यात आलेलं आहे असं आमचं मत आहे. त्यामुळं आमच्या मते हे ज्याला आपण ब्राह्मणिकल कल्चरल हेगेमनी म्हणतो ती वाढवण्यासाठी जर ह्या शिक्षण धोरणाचा उपयोग असेल तर त्यातून आलेली भाषेची सक्ती ही सरळ आहे. हिंदी भाषेला आमचा विरोध नाही आहे. जगातल्या कुठल्याच भाषेचा आम्हाला तिरस्कार नाही, आम्हाला विरोध नाही आहे. सगळ्या भाषा ह्या राबणाऱ्या बहुजन समाजांच्या सर्जनशीलतेतून तयार झालेल्या आहेत. पण ती भाषा लादणं, सक्ती करणं याला आमचा विरोध आहे. भारतीय संविधान घडत असताना संविधान सभेतल्या चर्चा बघितल्या तर हिंदी भाषेबद्दल राष्ट्रभाषा म्हणून एकमत झालेलं आपल्याला दिसत नाही. हिंदी भाषा ही उत्तर भारतातली भाषा म्हणतात पण ते सुद्धा खरं नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये जरी तुम्ही गेला तर किती प्रकारच्या मैथिली असेल, भोजपुरी असेल, बिहारमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा लोक बोलतात. हिंदी बोलत नाहीत. हिंदी फक्त उच्च जातीय लोक बोलतात. म्हणजे मध्य प्रदेशातल्या, बिहारमधल्या, युपीमधल्या उच्च जातीय लोकांची भाषा ही राष्ट्रभाषा म्हणून लादायची, हे जे सांस्कृतिक धोरण आहे हे प्रभुत्ववादी सांस्कृतिक धोरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं असल्यामुळं आणि आमच्या संस्कृतीवर त्याचा वाईट परिणाम होणार आहे याची स्पष्टता असल्यामुळं अर्थातच आम्हाला मराठीचा अभिमान आहेच, पण आम्हाला असं एखादी भाषा लादणं हे मान्य नाही. त्यामुळं तुम्ही भाषेच्या बाबतीतलं हे धोरण बदललं पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
महाराष्ट्राच्या आजूबाजूला अनेक भाषा आहेत. कन्नड भाषा आहे, तेलुगू आहे, मल्याळी आहे, गुजराती आहे, कोंकणी गोवन आहे. या भाषांच्याबद्दल कधीही विचार केला गेला नाही. विद्यापीठांच्यामधून या भाषा शिकवल्यासुद्धा जात नाहीत. रशियन शिकवली जाते, जर्मन शिकवली जाते, इंग्लिश शिकवली जाते, पण भारतातल्या, दक्षिण भारतातल्या आणि उत्तर भारतातल्या सुद्धा स्थानिक लोकांच्या भाषा ह्या शिकवल्या जात नाहीत. हे भेदभावाचं धोरण हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या सरकारनं हिंदी पहिलीपासून लादणं याला आम्ही विरोध करणार आहोत.